डिलिव्हरी ऑप्शन सुद्धा आहे या कारखान्यामध्ये. कारखान्यामध्ये आर्टिस्ट आहेत ते सर्व जे जे आर्ट्सवाले आहेत.
आपलं पूर्ण जग हा पर्यावरणच्या दृष्टिकोनाने विचार करायला लागलेला आहे आणि ते खूप चांगली गोष्ट आहे.
या ज्या मूर्ती समोर दिसत आहेत आपल्याला त्या इको फ्रेंडली तर आहेतच, पण त्याच्यात कागद सुद्धा वापरलाय. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलो नेरुळला. नेरुळमध्ये एकमेव प्रसिद्ध आणि आकर्षक गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघण्यासाठी नेरुळमधील मोठा कारखाना आहे हा बघा समोर, रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटावरच आहे बाय वॉकिंग. आणि आतमध्ये हा मोठा असा कारखाना आहे, तुम्ही बघू शकता. थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाऊया. तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस मी दिलेला आहे, बॅनरवर पण तुम्ही बघू शकता. प्रसिद्ध कारखाना आहे दर्शना कला केंद्र आर्ट्स. तर आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया बाप्पाच्या सुंदर मूर्त्या. एंट्रीलाच बघा कशा सुंदर लहान मूर्त्या आहेत बाप्पाच्या, ते बघूया. तो पावसाने जरा धुमाकूळ घातला आहे, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होतोय कॅमेरा वगैरेला, पण तुम्हाला बाप्पाच्या मूर्त्या दाखवतो मी. चला जाऊया आतमध्ये. समोरच बघा मस्त डिस्प्लेला एक रामरूपी बाप्पाची मूर्त ठेवले, मस्त उभी आहे. आलोय पण आता कारखान्याच्या आतमध्ये दर्शना कला केंद्रामध्ये आणि यांचा कारखाना भरपूर मोठा कारखाना आहे. या साईडला सर्व त्या डिस्प्लेला बाप्पाच्या मूर्त्या ठेवल्यात आणि त्याच्या पाचच्या साईडला जे बाप्पांच्या मूर्त्या घडवतात त्या पाचच्या साईडला, ज्याच्या पडद्याच्या पाठीमागं. आणि आपल्या या साईडला बघताय साडू मातीचे गणपती आणि त्या सेक्शनला आहेत पीओपीचे गणपती. तर तुम्ही म्हणजे आता पॅक केलेत त्याच्याकरून आता पाऊस भरपूर पडतोय, वरूनच आपण बघूया. वरूनच पण बघायला गेलात ना तर सुंदर मूर्त्या आहेत आणि एकदम छोट्या म्हणजे लहान मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्यांपर्यंत तुम्हाला सर्व बाप्पाच्या मूर्त्या बघायला भेटतील. आणि नेरुळकरांना तर मजाच आहे नेरुळकरांची, कारण का जवळपासच रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटं आणि बस स्टॉप पण जवळच आहे. बोल बोलते प्रॉपर ॲड्रेस तुम्हाला मी त्यांना विचारून सांगते, पाठी खालती पण येत असेल तर. बाप्पाच्या मूर्ती बघा मस्त सजवलेल्या आहेत आणि तुम्हाला घरी घेऊन जायसाठी रेडी आहेत. तर लवकर या आणि बाप्पाच्या आपल्या सुंदर मूर्त्या आहेत त्या लवकरात लवकर घेऊन जा. ही बघा, ही पण मस्त आहे मूर्ती, सुंदर मूर्ती आहेत बाप्पाच्या. आणि या मला वाटतं एक एक फुटाच्या आहेत आणि या बाजूला दोन ते अडीच फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हे बघा साडू मातीचे गणपती आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत. आणि तुम्हाला सांगतो ना सेम सेम बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला दिसणार आहे बघा, एकदम युनिक आणि सिलेक्टेडच बाप्पाच्या मूर्त्या इकडे ठेवलेल्या आहेत.
आणि ही देखील मस्त मूर्ती आहे बघा, स्वामींच्या रूपामधली मूर्त बघा, मस्त केले, मस्त आहे. फेटा वगैरे लावून फुल सजवलेले आहेत बाप्पा. आणि हे साडू मातीचे गणपती आहेत. इकडे आपल्या काका भेटलेत बघा, कलर मारतायत. पीओपीच आहे ना काका?
हा, पी ओ पी.
नाव काय तुमचा?
मुकेश मोरे.
मुकेश काका आहे तिकडं. किती वर्षापासून आपल्या बाप्पाची सेवा करताय?
हे झाले दहा पण बारा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष आली. नेरूळ मधले जात.
हां हां.
मस्त बघा, पेंटिंगचा कार्य करत आहेत. कारखाना किती वाजेपर्यंत चालू असतो?
रात्री दहा वाजेपर्यंत.
रात्री दहा वाजेपर्यंत. आता जसं आता सध्या लांब आहोत आपण बाप्पाच्या आगमनापासून, जसं आपण आता जवळ जाऊ तसं तुम्हाला नाईट मारायला लागेल ना?
हो हो. हो हो, नाईट असतात हो.
Night day continue.
हो, पेंटिंग जास्त चालू.
मस्त, धन्यवाद काका. बाप्पाच्या मूर्त्या आता आपण बघतोय, सुंदर आहेत. आणि आता आपण आलोय पीओपीच्या सेक्शनमध्ये आणि त्या अगोदर तुम्हाला मी भेटवतो सिद्धेशला, ज्याने आपल्याला आज इथं बोलवलं होता. आपल्या तो सर्व व्हिडिओ बघतोय. आणि सिद्धेशला आपण विचारूया, प्रॉपर ॲड्रेस सांग आमच्या सर्व मित्रपरिवाराला, काय इकडं येण्याचा प्रॉपर ॲड्रेस.
नेरुळ आपला सेक्टर एकोणतीस आहे का, सेक्टर एकोणतीस अय्यप्पा दुर्गा मंदिरच्या जवळ आणि त्याच्याच बाजूला हा काय प्लॉट नंबर पंधरामध्ये दर्शना कला केंद्र म्हणून आहे.
दर्शना कला केंद्र,
समोर एम एस सी बीचं ऑफिस पण आहे आपला.
दर्शना कला केंद्र, तर नक्की या. आणि सिद्धेश, बोलवल्याबद्दल धन्यवाद तुझे.
तुला thank you, तू आमच्यासोबत आलास.
<laughs> कारखान्याबद्दलची सर्व माहिती आपण कुणाल दादाकडून घेणार आहोत. ते आले की आपण त्यांना भेटणार आहोत. तर चला तिथपर्यंत आपण सर्व बाप्पाच्या मूर्त्यात बघूया.
आणि आतापर्यंत तुम्ही बघितलात म्हणजे बाप्पाचा हा डिस्प्लेचा सेक्शन आहे. इकडं सर्व बाप्पाच्या मूर्त्या डिस्प्लेला ठेवल्यात. आणि या सेक्शनमध्ये बघू शकता तुम्ही मेन जिथं बाप्पाच्या मूर्त्या घडवल्या जातात ते बघा. ही कमसे कम मला वाटतं चार फूट बाप्पाची मूर्ती असेल. आणि इथं सर्व कलरिंग वर्क, व्हाईट कलर आणि सर्व काम इकडं केला जातो. नमस्कार मित्रा,
नमस्कार.
नाव काय?
विकी म्हात्रे.
विकी मात्र इकडचाच पेनचा आहेस?
पेनचा आहे.
ही साधारण किती उंचीची मूर्ती असेल?
पाच फूट मध्ये असेल.
पाच फूट. मग तू इथंच राहतोस नेरुळमध्ये? पेनला काही जाशील मग
पेनला आता गणपती झाला आहे.
गणपती झाल्यावर? आणि याच्यावर आता काय कलर चढेल नंतर? त्या व्हाईट कलर येईल.
नंतर व्हाईट फिनिशिंग होऊन व्हाईटिंग कलर.
हा, म्हणजे तू आता फिनिशिंग करतेस, नंतर व्हाईट कलर येईल, नंतर मग आपला मेन कलर येईल ना.
हां. हां, नंतर पेंटिंग कलर.
हम्म. चल मित्रा, धन्यवाद. मस्त मस्त बाप्पाच्या मूर्ती आहेत बघा. आणि इकडे दादा आहे जो कलरिंग वर्क करतोय. आणि इथं एक दोन तीन फुटाच्या बाप्पाच्या मूर्ती आहेत. इकडे पेंटिंग वर्क चालू आहे सर्वांचा. आणि अजून आपण इकडे जाऊया. इथं एक ते दोन फूट बाप्पाच्या मूर्त्या, मला साडू मातेच्या गणपतीची मूर्ती आहे. आणि हे सर्व पीओपीचे आहेत, एकदम सुंदर आहेत. ही मूर्ती म्हणजे हा पॅटर्न बघा, हा पॅटर्न सुद्धा मस्त आहे, एकदम मस्त वाटतंय कलर वगैरे. तर असा मोठा कारखाना आहे इकडे नेरुळमध्ये. नेरुळमधील मोठे कारखान्यांपैकी एक कारखाना असेल हा हा.
हा देखील ही ही पण मस्त आहे, ही पण मस्त मूर्ती. आता आपल्या समोर आहेत दर्शना कला केंद्राचे मालक, तर आपण त्यांना सर्व आपल्या कारखान्याबद्दल माहिती विचारूया, कारण का आता सर्व आपण कारखाना फिरून झालाय साहेब आपला. साहेब तुमचं नाव काय,
कुणाल प्रकाश महाडिक.
किती वर्षांपासून आपला कारखाना आहे
गेली दहा बारा वर्ष आम्ही या जागेवरती हा कारखाना इथे चालू केलेला आहे.
आणि अजून एक आपला हब आहे म्हणजे कुठं?
हो, पेनमध्ये आमच्याकडे तिकडे तिथे काम होतो, तिकडनं मी इथे येतात, प्रॉपर इथे फिनिशिंग, पेंटिंग आणि डिस्प्ले सगळे इथे करतो.
हां हां म्हणजे इथं. आणि साधारण किती फुटापासून आपले इथं गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत
साधारण एक इको फ्रेंडली म्हटलं तरी आठ इंचापासून ते सार्वजनिकपर्यंत किमान आठ फूटपर्यंत.
आणि P O P?
P O पीचे पण आहेत, साधारण एक फूटपासून ते दहा फुटापर्यंत.
आणि आपल्याला आता बघायला भेटतात पी ओ पीचा बाप्पांच्या मूर्तीचा प्रमाण खूप वाढत चालले आणि पी ओ पीचे गणपती कुठेतरी म्हणजे भरपूर प्रमाणात आपल्याला बघायला भेटतात. आणि आता तुम्ही नेरुळ सिटीमध्ये तुम्ही शाडू मातीचे गणपती आपल्याला बघायला मिळालेत, तर त्याबद्दल काय बोलाल?
कसं आहे की आता आपलं पूर्ण जग हा पर्यावरणच्या दृष्टिकोनाने विचार करायला लागलेला आहे आणि ते खूप चांगली गोष्ट आहे. खरं तर आपण पर्यावरणाचा पण विचार केला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनाने आम्ही इथे इको फ्रेंडली असे मूर्ती जे शाडू मातीचे असतात, जे तुम्ही घरातही आपलं विसर्जन करू शकता, ते पाणी आपण झाडात टाकू शकतो, पर्यावरणाला कोणतेही दूषित हानी नाही, तर तशा प्रकारचे इथे मूर्त्या आहेत. आणि जर तसंच म्हणायला घेतलं तर मोठे हे इको फ्रेंडली आपण जवळजवळ तीन फूटच्या वरती आपण इथे अवेलेबल करू नाही शकत, तर त्यांच्यासाठी हे आपण पी ओ पी हा ऑप्शन ठेवलेला आहे. आणि जनरली पी ओ पी हा सार्वजनिकवाले लोक जास्तीत जास्त लोक जे आहे मंडळची ती हे पी ओ पी घेतात.
आणि एक्सपोर्टला पण चांगले पडतात आपल्याला पी ओ पीचे.
हा, एक्सपोर्टला माझ्याकडे इंटरनॅशनल लेवलला जातात, जसं की आता कॅनडाला गेलेत, साऊथ आफ्रिकाला गेलेत, लंडनला गेले आहेत, अमेरिकेला गेले आहेत, बरेचशा जागेवरती दरवर्षी या बाहेर जातात.
आतापर्यंत कुठपर्यंत कुठं गेलेत? ओ हां, म्हणजे बाप्पाच्या मूर्तीची प्राईस चालू होते
आठशे रुपयापासून ते जसं आपण घेऊ ज्या साईजप्रमाणे, depends on size, तर त्या साईजवरती आहे.
depends upon size, साईजवरती आहे. ठीक आहे, धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल. ही मूर्त बघा छोटी आहे, म्हणजे जवळपास एक फूट असेल, पण कलर कॉम्बिनेशन बघायचा म्हणजे एकदम सिम्पल आहे, की जास्त काही कलर वापरलेत नाही, पण एकदम सुंदर वाटते. आत्ताच आपल्याला सिद्धेशने सांगितलं आहे काय या ज्या मूर्ती समोर दिसत आहेत आपल्याला त्या इको फ्रेंडली तर आहेतच, पण त्याच्यात कागदसुद्धा वापरला आहे. बरोबर बोलो ना सिद्धेश?
वजन कमी करण्यासाठी जर काय मातीच्या मूर् हां, मातीच्या मूर्त्या आपल्या भरपूर हेवी असतात ना, मग काय काय कस्टमर बोलतात जरा कमी हेवी पाहिजे, मग त्याच्यासाठी आपण हा मूर्त्या घेऊन आलेलो आहे, जरा कमी वजनाच्या.
म्हणजे मागणी आहे हां, म्हणजे माती प्लस कागद थोडं टाकलं मिक्स करून आपल्या या मूर्त्या बनवतात.
हां. हम्म.
तर सुंदर मूर्त्या आहेत त्या. आणि सिद्धेशने आपल्याला भरपूर मदत केली मूर्त्यांवर जी प्लॅस्टिक पेपर टाकला होता तो काढण्यासाठी, आणि आता त्याला सर्व या लावायला लागणार आहेत परत बघा पुरे कारखान्यामध्ये. धन्यवाद सरकार केल्याबद्दल.
Thank you.
हां हां <laughs> तर असे सर्व सुंदर मूर्त्या आहेत इकडे बघा, पेपर आणि मातीने मिक्स करून बनवलेले इको फ्रेंडली मूर्त्या आहेत त्या खालती आहेत त्या, मस्त आहे.
अरे तू आमच्यासाठी आला म्हणून.
आणि खूप भरपूर मागणी आहे याला सांगते. आणि वरती एक सेकंड, वरती पण अशी बघा, ही मस्त एकदम मूर्ती आहे बघा, बुकड आहे,
ठीक. हां, त्याच्यामध्ये आहे आपल्याकडे अवेलेबल.
अवेलेबल पण आहेत. या वरच्या वरती जेवढ्या ठेवल्या त्या सर्व बुकड आहेत. नवी मुंबई परिसरात राहता ते इथं यायला विसरू नका, येऊन नक्की बाप्पाच्या मूर्ती घेऊन जा. आणि ऑनलाईन वगैरे काय पण,
व्हॉट्सअप नंबर आपलं देईलच, त्याच्यावरून बुकिंग होईल तुमची ऑनलाईन होईल.
हां म्हणजे ऑनलाईन बुकिंग होऊ शकते.
हां, डिलेवरीसाठी नाही मोस्टली मोस्टली भर एक कार चार्जेस लागतील त्या डिलेवरी.
डिलिव्हरी मोस्टली म्हणजे डिलिव्हरी चार्जेस घेतले तरी करू शकतो आपण डिलिव्हरी, म्हणजे डिलिव्हरी ऑप्शन सुद्धा आहे या कारखान्यामध्ये.
हां.
आणि आणखीन एक गोष्ट समजले की जे आपल्या कारखान्यामध्ये आर्टिस्ट आहेत ते सर्व जे जे आर्ट्सवाले आहेत, बरोबर ना?
हो हो,
सर्व जे जे आर्ट्सवाले आहेत. अजून एक गोष्ट आपल्याला समजले, जर इथं तुम्ही येताय तर इकडून तुम्ही इको फ्रेंडली मकर सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि आज आणखी काय पूजेचं साहित्य, आणि ही कधी अवेलेबल होणार आहे आपल्याकडे?
पूजेचं साहित्य वगैरे हे श्रावणपासून आपण चालू करू, एक दोन ते तीन दिवसांनी येईल.
म्हणजे आता हा दोन दिवस चालू होईल, तर नक्की आजूबाजूच्या परिसरात राहता, नवी मुंबई कुठं राहता तरी घेऊन जाऊ शकता. आणि सिद्धेश बोलल्याप्रमाणे ऑनलाईन डिलिव्हरी पण असते, पण त्याचे चार्ज वेगळे असतील. आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला असेल तुम्हाला समोर, तर त्याच्यावर बाप्पाची मूर्ती जरी या व्हिडिओ थ्रू स्क्रीनशॉट काढलात आणि त्याला फॉरवर्ड केलात तरी तो मूर्ती बाप्पाची मूर्ती अवेलेबल करून देऊ शकतो ना सिद्धेश?
हो सर.
ठीक आहे. सॉरी हा सिद्धेश त्रास दिल्याबद्दल.
अरे असू द्या.
<laughs> मातीचे आहेत त्याच्यामुळं थोडा सावधानीशी करायला लागते. आणि तुम्ही शार्पनेस आखणी बघाल ना बाप्पाच्या मूर्तींची तर क्लासच आहे. आणि तुम्ही म्हणाल्याप्रमाणे सर्व जे जे आर्ट्सवाले आहेत, सो टॉप क्लासच असणार आहे. मस्त सुंदर मूर्ती आहेत. तर चला, पाऊस भरपूर पडतोय, घरी जायची वेळ झाली आणि हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. सांगेन बाप्पाच्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जास्तीत जास्त कुठली मूर्त आवडली ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नवी मुंबईकरांनो, कोणाला थांबलात लवकर या आणि बाप्पाची आवडती जी तुम्हाला मूर्त आवडली ती लवकरात लवकर घेऊन जा. बाप्पाच्या आगमनाला कमीच दिवस राहिलेत, नंतर बुक झाल्यावर मला बोलू नका, ठीक आहे? तर चला अवेलेबल करून देऊ. आपल्या चॅनलचं नाव सांगा, अवेलेबल करून देतील पाहिजे ती मूर्त. आणि ज्या वरती पॅकिंग केल्यात ना मूर्त, त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आहेत. म्हणजे आता येलो कलरची आहे ना, तर वरती तुम्हाला ग्रीन कलरमध्ये भेटेल, ऑरेंज कलरमध्ये भेटेल, असं वर वरती वेगवेगळ्या कलरमध्ये भेटेल. तर ठीक आहे, हा ब्लॉग इथे एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till and take care, bye bye, see you soon. Ganpati Bappa Morya, काळजी घ्या.